पाच सप्टेंबर शिक्षक दिन साजरा करतो. अर्चना मॅडम आम्हाला खूप छान शिकवतात. आम्हाला ते काही नाही आलं ते आम्हाला समजून सांगतात, आम्हाला वळण लावतात.
माझे नाव विराट उदय वानखडे. मी आता पाचवी शिकत आहे. मला मला पहिला मराठी वाचन नाही येत, आता मला मॅडमने शिकवलं.
मैं कक्षा पाँचवीं हूँ और ये मेरी टीचर है, जिन्होंने आता मुझे सबसे और जो मैं बोलती हूँ सब मेरी सबसे फेवरेट टीचर मुझे बहुत अच्छी लगती है, इसलिए मुझे मुझे बहुत अच्छी मुझे बहुत अच्छी लगती है इसलिए टीचर।
लेकराला बघून आमची पण लेकरं शाळा शिकवा म्हणत होती. मग तिच्यामुळे आमची पालावरची शाळा चालू झाली. मग तेव्हापासून त्यांनी आले, आठ आले, बारशाला पण आले, त्यांच्या तीन आपल्या आले. मग ते एकदा शाळा शिकवून मग तिथं दुसरी शाळा पण चालू.
आमचे मुलं खूप छान छान शिकू लागले. या ताई आमच्या मुलांना घरी येऊन.
इथं पाल्यावरल्या शाळेमध्ये आमची सगळे लेकरं ह्या वस्तीतली येते, ती सगळ्यांचा अभ्यास चांगला होतोय. कुठं इकडं तिकडं लेकरं आम्ही फिरू देत नाही आणि इकडं तिकडं फिरण्यापरीस इथं अभ्यास चांगला आहे. भरपूर अभ्यास घेते ती, भरपूर वेळ देते ती लेकरांनी.